एक मोठी बातमी समोर येते परळीतून. परळीतल्या धर्मापुरी मतदान केंद्रावरती चक्क लाईव्ह असलेले सीसीटीव्ही कॅमेरे बंद करून मतदान प्रक्रिया सुरू होती. दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी मतदान केंद्रावरती जाऊन अधिकाऱ्यांना सुनावत हे सीसीटीव्ही कॅमेरे पुन्हा एकदा चालू करण्यास भाग पाडलं. दरम्यान परळी मतदारसंघातील धर्मापुरी येथे सीसीटीव्ही कॅमेरे बंद करून बोगस मतदान केलं जात होतं असा आरोप राजेसाहेब देशमुखांनी केलाय. तर अधिकारी चक्क सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे कनेक्शन कट करून बोगस मतदान करायला दबावापोटी मदत करत होते असा देखील गंभीर आरोप राजेसाहेब देशमुखांनी केलाय. तर हा प्रकार मी थांबवण्यासाठी मतदान केंद्रावरती गेलो असता मुंडे समर्थकांकडून उमेदवारास दमदाटी करण्यात आली असा देखील गंभीर स्वरूपाचा आरोप करण्यात आला.
पहिल्यांदा शिंदे पिन लाव.
मग कशामुळे
लाव पिन. पिन कुणी काढली हे? कुणी काढली पिन हे? लाज वाटत नाही का तुम्हाला भाड्यावर?
ए, मतदान बंद करा सगळे. सगळ्या बूथवरचे मतदान बंद करा.
लाज घेतो का?
मतदान बंद करा सगळ्या बूथवरचे. हा?
कशा पिन काढली काढली तू?
हा? सगळ्या बूथवरचे मतदान बंद करा.
कोण पिन कुणी काढली हे?
पुन्हा काढले आम्हाला माहिती आहे का?
हा, तुम्हाला बोललो का बा? तुम्हाला बोललो का? मला बोला ना. कृषी ऑफिसर ही आहे.
मतदान बंद करा.
पोलीस बाहेर काढा सगळे.
इकडचं मतदान बंदच करावं लागतंय. मतदानच बंद करावं लागतंय इकडचं.
हा भाई.
पद्धत बरोबर आहे. कृषी ऑफिसर त्याला बोलला, तुम्हाला बोलला नाही. कृषी ऑफिसरला बोलला. कृषी ऑफिसरला बोललोय.
नाही नाही सर, तुम्ही
हा. कृषी ऑफिसर बोला. नाही, कृषी ऑफिसर बघा ना.
मतदान बंद होत असतंय का?
कोण म्हणत होतं? मग बघा ना.
कॅमेरा बंद आहे. कॅमेरा बंद असल्यावर मतदानच बंद करावं लागतंय. कॅमेरा बंद असल्यावर मतदानच बंद करावं लागतंय. हा.
ही
ए, आपले खाली कर. ए, खाली कर. ए,
शूटिंग रेकॉर्डिंग सेट होता शूटिंग. गाडी तर बांद्रा तिला माय घरात तुमच्या आई बाळाताड गाडीन धरून.
तुला काही कळालंच नाही रे. चल बाहेर ये. ए, ह्याला भारत ये इकडे, बाहेर ये, बाहेर.
बाहेर बाहेर कशी
या बाहेर भांडण कशाला करतो?